I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. दुष्मी येथे बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त समाज प्रबोधनात्मक उपक्रम.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
पेण तालुक्यातील दुष्मी येथे नवतरुण बौद्ध मित्रमंडळ दुष्मी, राष्ट्रसेवा दल रायगड आणि ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध प्रबोधनात्मक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ओबीसी समाजासाठी बाबासाहेबांचे योगदान या विषयावर ॲडव्होकेट रोशन पाटील यांचे व्याख्यान, तर ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेच्या वतीने हर घर संविधान या पथनाट्याचे सादरीकरण करण्यात आले होते. या कार्यक्रमास पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल, ॲडव्होकेट रोशन पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य डी बी पाटील, मंडळाचे अध्यक्ष दीपक कांबळे, ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर, भारतीय बौद्ध महासभेचे चंद्रकांत सोनवणे, ज्येष्ठ कार्यकर्ते दयानंद भगत आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आयोजकांच्या वतीने सचिन कांबळे यांच्यासह आभार मानले.
आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलितांचे कैवारी. पण तुम्ही आम्ही काय म्हटलं पाहिजे? बाबासाहेब आंबेडकर केवळ दलितांचे कैवारी नव्हे, तर रायगडसह भारतात जन्माला येणाऱ्या प्रत्येक जातीच्या नागरिकाचा कैवारी डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर आहे. आणि आम्ही काय म्हणतो त्यांना? दलितांचे कैवारी. बाबासाहेब आंबेडकर दलितांचे कैवारी नाही आहेत. मग असं का शिकवलं जातं की बाबासाहेब आंबेडकर हे दलितांचे कैवारी, बाबासाहेब आंबेडकर हे दलितांचे कैवारी, असं का शिकवलं जातं? कारण त्यांना माहिती आहे, एक भीमराव जन्माला आला, भारताचं संविधान लिहून हजारो वर्षाची व्यवस्था संपवली, पण बाबासाहेबांसारखे हजारो भीमराव जन्माला आले तर आम्हा.
मनुवाद्यांना व्यवस्था सुद्धा निर्माण करता येणार नाही, ह्याची भीती त्यांना आहे. आणि म्हणून माझ्या बोलण्यावर, ऐकण्यावर भर द्या. मी कुठल्याही पक्षाचा, कुठल्या जातीचा, कुठल्या धर्माचा, कुठल्या पंथाचा याचा विचार करू नका. दादानो, आपल्या मी गावात आलोय, प्रबोधन करण्यासाठी आलोय. एरवी आपण भेटलो मित्र म्हणून भेटून, पण आज ऐकताना आयोजकांना एक विनंती केली होती तर मला वेळेत का द्या, कारण माझ्या वेळेचं मला महत्व आहे, आपल्या वेळेचं आपल्याला देखील महत्व आहे. फक्त उशीर जरी झाला असला तरी मी तुम्हाला पहिले परवानगी घेतो. बोलू ना मी? जोरात बोला. बोलायचं का नाही? तुमची परवानगी असेल, कारण दहा नंतर मला नोटीस येते, कारण मी व्याख्यान करतो. बागुल साहेबांना माहिती आहे, बागुल साहेबांनी अनेक वेळा आमच्या नावाने नोटीस पाठवल्यात. आज बागुल साहेब बोलले या ठिकाणी तुमचं व्याख्यान ऐकायचं होतं, पण दहा नंतर बोललो की बऱ्याच वेळा आम्ही बोलणारे लोक असल्यामुळं, ही दुसरी गोष्ट मी हायकोर्टचा वकील आहे, पण त्याच्या अगोदर मी वकील आहे म्हणून भाषण नाही करत, कारण मला माहिती आहे माझ्याकडनं चूक झाली, वकील कोर्टात जातो आणि माझ्यावरच बोलतो. तुम्ही नाही आले तरी चालेल, मी माझी केस एकटा लढेल, यासाठी मी वकील झालोय. भाषण करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वकील होते म्हणून संविधान दिलं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे कायदे पंडित केवळ होते म्हणून संविधान दिलं नाही. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रत्येक जातीच्या, धर्माचा चिकित्सक, अभ्यासक होते आणि खास करून ते नेतृत्व होते म्हणून त्यांनी भारताचं संविधान दिलं. लक्षात ठेवा, केवळ वकील होते म्हणून नाही. तुमचं काय चाललंय तिघांचं? लक्ष दे ना ताई जरा, थोडा वेळ वाईट वाट.
असू दे असू दे. संविधान तयार कधी झाला?
पंधरा ऑगस्ट,
राहू दे. संविधान अंमलात कधी आलं?
सव्वीस जानेवारी.
बघा, गेली काही वर्ष आपण हेच करत आलो आहोत.
म्हणजे
म्हणजे आपण केवळ घोषणा, प्रतीके, अस्मिता या गोष्टीतच अडकून पुढे जाऊन आपण या पक्षाचा झेंडा, त्या पक्षाचा झेंडा, तिरंगा मात्र विसरून गेलो. नुकताच आपण देशाचा अमृत महोत्सव साजरा केला. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. ज्याच्या आधारावर देश चालते ते संविधान लागू होऊन पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. पण या गोष्टी कधी आपण समजून घेतल्या नाही.
असा कसा? आम्ही रोज बोलतोय की संविधानाची प्रास्ताविका, आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य, blah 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 blah.
वा वा, छान छान, अभिनंदन. आता याचा अर्थ सांग.
तसला काय विचारायचा ना आपल्याला,
अरे सांग रे, घाबरू नको, सांग, मी तुझ्या सोबत आहे.
त्याचा काहीतरी आहे बघा. देश, लोकशाही, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय.
न्याय? न्याय म्हणजे काय हो?
हा सांगतो.
तेच सांगायला आम्ही आलो. ग्राम संवर्धन सामाजिक संस्था संचलित ग्राम.
अ, साहेब, तुम्ही सुद्धा कार्यक्रमाला भेट देण्यासाठी आलात. अ, काय वेगळं आगळं वेगळं कार्यक्रम आहे नेमकं?
खरं तर मी पहिल्यांदा खूप खूप यांचं सर्व मंडळींचं, म्हणजे आयुष्यमान दीपक कांबळे अध्यक्ष आहेत, आमचे सोनावणे साहेब आहेत, आमचे प्रकाश कांबळे साहेब आहेत आणि सगळं सचिन भाई वगैरे सगळं हे संयोजक मंडळी सगळं यांचं पहिल्यांदा मनापासून खूप खूप आभार मानेन की मला अशा सोन्यासारख्या सुंदर कार्यक्रमाला मला हजेरी लावता आलं आणि त्यांनी मला निमंत्रित केलं. आता पुढे बोलायचं झालं तर मी असं समजेन की ही जयंती आज संविधान दिवस म्हणून किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांची जयंती म्हणून आज साजरी केली जाते. परंतु मी असं समजेन इथे जे वातावरण बघतोय सगळं आमचे सगळे भारावून गेलो मी की इतकं सुंदर वातावरण, तिथे रथ सजलेला आहे, इथे जेवणावळ चालले, इथे सर्व तरुण कार्यकर्ते ह्या कार्यक्रमासाठी मेहनत घेतात, कंबर कसलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं मी असं समजेन की ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचं मी असं समजेन की हे ह्या गावापुरतंच सीमित न राहताना अशा प्रकारचा कार्यक्रम संपूर्ण भारतभर, संपूर्ण जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, गावागावामध्ये, संपूर्ण आळीमध्ये, पाड्यापाड्यावरती अशी जयंती साजरी झाली पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेबांनी जे आम्हाला समाजाला दिलेलं आहे, जे डॉक्टर बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून विविध मार्गातून आम्हाला जे संपूर्ण तमाम समाजाला दिलं आहे, संपूर्ण मग कोणीही असो, मग अनुसूचित जमाती असो, कोणी ओबीसी समाज असो, इतर कोणी, त्यांचं प्रचंड ऋण प्रत्येकाच्या डोक्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचं आमच्यावरती आहे. आणि त्यातून उतराई होण्यासाठी म्हणून मी असं सांगेन की ह्या अशा प्रकारचं उत्सव, अशा प्रकारचं कार्यक्रम, अशा प्रकारचं संपूर्ण सोहळा जो प्रत्येक गावामध्ये आणि प्रत्येक तालुक्यामध्ये आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये साजरा व्हावा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी आम्ही प्रयत्न करावेत असं मला वाटतंय. कारण
अ, सोनवणे साहेब, तुम्ही सुद्धा या कार्यक्रमाला भेट देण्यासाठी आलात, अ, काय सांगाल याच्याबद्दलचं?
ही आजच्या दुष्मी गावातली ही जयंती, या जयंतीने रायगड जिल्ह्यामध्ये एक वेगळा स्वतःचा ठसा निर्माण केला आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची जयंती करायची असेल तर दुष्मी गावामध्ये जी जयंती झाली तशा प्रकारचे करण्याचा कोणीतरी प्रयत्न करेल. इतके आदर्शपूर्वक या गावांनी, या तरुणांनी या ठिकाणी एकोप्याने जो काम केलं या जयंतीचा, खरोखर एक आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी पाहायला मिळालं. आम्ही स्वतः त्या रॅलीमध्ये सामील झालो आणि एक अभूतपूर्व लोकांमधला उत्साह, महिलांमधला उत्साह, एक आनंद देणारा हाचा कार्यक्रम खरोखर या स्थानिक लोकांनी जी मेहनत घेतली, ती एकी केली, ज्या युनिटीने जे काम केलं, तर खऱ्या अर्थाने प्रत्येक तालुक्याने आणि या जिल्ह्यातून सगळ्या लोकांनी याबद्दल बोध घ्यावा अशाच पद्धतीची आहे. आणि विशेष म्हणजे आता अध्यक्ष साहेबांनी, जे दीपकजी कांबळे साहेबांनी सांगितलं की या ठिकाणी एक वेगळा प्र कार्यक्रम ठेवलेला आहे. मला वाटतं पंचवीस वर्षातला हा पहिला प्रयोग असेल की तो प्रयोग आपण चांगल्या पद्धतीने कसा करायचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सगळ्यांना माहिती आहेत, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला जो संविधान आहे तो बऱ्याचशा लोकांपर्यंत पोचलेला नाही किंवा अन्य लोकांनी त्याचं गांभीर्य घेतलेलं नाही, तर ते गांभीर्य लोकांपर्यंत पोचावा, किमान या पंचकृषीत आणि रायगड जिल्ह्यात पोचावा. ते पटनाट्याच्या माध्यमातून तो विषय मांडण्याचा प्रयत्न करा. खऱ्या अर्थानं ज्यांना कोणालाही कल्पना सुचली त्यांना दाद दिली पाहिजे की भविष्यामध्ये कशाची गरज आहे, जशी पाण्याची गरज आहे, जशी हवेची गरज आहे, अन्नाची गरज आहे, त्याहीपेक्षा आता संविधानाची जास्ती गरज आहे. आणि हा विषय या आजच्या ठिकाणी घेतला आहे. आणि म्हणून या सर्व कार्यकर्त्यांना, या आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षांना आणि यांच्या कार्यकर्त्यांना मी पेण तालुका भारतीय बौद्ध सभेच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतोय. आणि अनेक वर्ष अशाच पद्धतीचे एक पारंपरिक पद्धतीनं आपण जी जयंती साजरी करताय त्याचेसुद्धा आपण कौतुक करतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो. इथे थांबतो.
धन्यवाद सर. पेण तालुक्यामध्ये अ, दुष्मी खारपाडा या ठिकाणी आज बाबासाहेबांची जयंती साजरी केली जाते मोठ्या प्रमाणात. अ, दुष्मी गावचे काही अ, कार्यकर्ते आपल्या समोर आहेत. अ, दादा, आजचा जो अ, जयंतीचा कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये एक आगळा वेगळा कार्यक्रमसुद्धा आपण घेणार आहात, अ, त्याबद्दल काय सांगाल?
अ, ही जयंती मुळात पंचवीस वर्षापासून चालू आहे. त्याचे कर्तेधर्ते माझे बंधू प्रकाश कांबळे आणि इथले सहकार्य रमेश कांबळे वगैरे आहेत, पोलीस पाटील इथले माजी, त्यांनी सुरुवात केली आणि त्यांनी आम्हाला हा पाया घडवून दिला. त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे दरवर्षी आम्ही नियोजन करून चांगल्या प्रकारे आम्ही जयंती साजरी करतो. ह्या वर्षी सगळ्यांचा सहकार्याने आणि सगळ्यांनी सांगितलं की आपल्याला एक तालुक्यामध्ये आणि नव्हे तर रायगडमध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला कशी जयंती साजरी करता येईल. तर माझा एक राष्ट्रसेवा दलचा एक ग्रुप आहे, त्याबरोबर संतोष ठाकूर यांचं ग्रामसंवर्धन संस्था आहे, त्यांच्याशी डिस्कस केलं, चांगले क्लोज मित्र आहेत. मग त्यांनी ठरवलं की बाबा आपण हा संविधानचं घर घर में संविधान हा कार्यक्रम आपण एक राबवूया आणि लोकांना आतापर्यंत संविधान काय आहे अजूनही कळलेलं नाही. घरात घरात जर संविधान पोचवायचं असेल तर आपल्याला छोटीशी पथनाट्य नाट्य बसून आपण चांगल्या प्रकारे कसं लोकांपुढे मांडू, जेणेकरून इथल्या तळागाळातील लोकांना संविधान काय आहे ते नक्कीच समजेल. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी खूप मेहनत घेतली. संतोष ठाकूर आणि राष्ट्रसेवा बरीच मंडळी आहेत आणि ग्रामसंवर्धन संस्थेचे त्या संतोष ठाकूर साहेबांचे सहकार्य म्हणजे ते पण पत्रकार आहेत आणि त्याचबरोबर इथले सगळे माझे दुष्मी भावकी, नंतर आमचे भारतीय बौद्ध महासभेचे आमचे अध्यक्ष आहेत तालुक्याचे सोनवणे साहेब, नंतर आता आपले साहेब आहेत डी बी काका आहेत, तर त्यांनीसुद्धा आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य करतात वेळोवेळी आणि वेळोवेळी त्यांचं मार्गदर्शन आहे. परवाच त्यांना भेटलो, त्यांनी सांगितलं अरे वा खूप छान करतात, त्यांना फक्त कल्पना दिली मी आवर्जून येणार. गेल्या वर्षी मला त्यांना यायला जमलं नाही, पण ह्या वर्षी त्यांनी चांगल्या प्रकारे आपल्याला सहकार्य केलं आणि करतात आणि ते आलेसुद्धा, ते उपस्थित आले, त्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद.
अ, ताई, आजच्या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल तुम्ही?
आज आमच्या दुष्मी गावामध्ये एक बाबासाहेबांची एकशे चौतीसावी जयंती आम्ही इथे साजरी करत आहोत आणि द- सालाबादप्रमाणे आम्ही बरेच वर्ष झाले आमच्या गावामध्ये जयंती साजरी करत आहोत आणि या जयंतीमध्ये सर्व आमचे दुष्मी भावकी सहभागी होते. सर्व आमचे ग्रामस्थ दुष्मीतले आमचे सगळे सदस्य आहेत, ते सर्व ठाण्यामध्ये किंवा मुंबईमध्ये राहतात, पण या दिवशी आवर्जून इथे उपस्थित राहतात. आणि या कार्यक्रमासाठी आज छोट्या मुलांचे प्रोग्राम ठेवलेले आहेत, त्यामध्ये बालनाट्य शिवाय नृत्य स्पर्धा ठेवलेल्या आहेत आणि संतोष ठाकूर यांनी आपल्या बाबासाहेबांविषयी एक नाटक सादरीकरण मुलांचं ठेवलेलं आहे.
बोला ताई.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज दुष्मी या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या माना सन्मानात आणि थाटामानात सं संपन्न होत आहे. त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय दीपकजी कांबळे साहेब यांनी अत्यंत एकदम खूपच असं व्यवस्थापन केलेलं आहे, पद्धतशीर व्यवस्थापन आहे. सकाळी ध मतलब बौद्ध पद्धतीप्रमाणे पूजापाठ, त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम, त्याच्यानंतर पुन्हा रथयात्रा आणि मिरवणुकीचा कार्यक्रम होता, प्लस आता प्रबोधन वगैरे.
Maharashtra Police News चोवीससाठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.